श्री स्वामी समर्थ. तर आता लवकरच स्वामींची पुण्यतिथी येणार आहे आणि त्यानिमित्त आपल्याला गुरुचरित्राचं पारायण करायचं आहे. पण बरेच जणांना काय होतं, गुरुचरित्राचं पारायण करणं होत नाही. तर पूर्ण गुरुचरित्र पारायण केल्याचं फळ मिळेल अशी कोणती एक सेवा आहे तर ती बघा. अगदी सोपा ग्रंथ आहे, खूप छोटे अध्याय आहेत, खूप थोडे अध्याय आहेत आणि त्याचबरोबर अर्धा पाऊण तासामध्ये ही पूर्ण सेवा होऊन जाते तुमची. अतिशय प्रभावी ग्रंथ आहे आणि थोड्या वेळामध्ये जास्तीत जास्त सेवा आपल्या गुरूंची म्हणजेच गुरुचरित्र पारायण केल्याचं फळ या पोथीतून आपल्याला मिळत असतं. त्यामुळे ज्यांना कोणाला गुरुचरित्राचं पारायण करणं शक्य नाही आहे त्यांनी ह्या ग्रंथाचं पारायण सप्ताह काळामध्ये नक्की आवर्जून करा. तर कसं करायचं बघा, संक्षिप्त श्री गुरुचरित्र हा ग्रंथ तुम्हाला धार्मिक दुकानात वगैरे कुठेही मिळून जातो, केंद्रामार्फत पण मिळेल, तर तिथून आणायचा. आणि 20 तारखेला गुरुचरित्राचं पारायण सुरू होतं तर बरोबर 20 तारखेलाच आपण या ग्रंथाची सुद्धा सेवा सुरू करायची. घरी करू शकता, केंद्रात करू शकता, जिथे तुम्हाला योग्य वाटेल तिथे. तर वाचते वेळेस याला नियम वगैरे काही पाळायची गरज नाही आहे. आपण नित्य स्वामीचरित्र सारामृत कसं वाचतो तसंही वाचू शकता तुम्ही. फक्त एक आसनी पारायण करायचं, कारण आपल्याला पूर्ण पारायण त्याचं करायचं आहे. त्याच्यामुळे एक आसनी म्हणजे एकाच बैठकीत पूर्ण पारायण वाचून घ्यायचं. नृसिंह सरस्वती आणि दत्त महाराजांची स्तुती त्याच्यामध्ये आहे, त्यांचे वर्णन त्याच्यामध्ये त्या ग्रंथात दिलेले आहे. त्याच्यामुळे अतिशय प्रभावी हा ग्रंथ आहे. दत्त महाराजांची कृपा आपल्यावर होते, नृसिंह सरस्वती महाराजांची अखंड कृपा आपल्याला प्राप्त होत असते. गुरुचं पाठबळ आपल्या पाठीशी भक्कम उभा राहतं, त्याचबरोबर गुरुबळ आपला स्ट्रॉंग होत असतो. तर ह्या ग्रंथाचं पारायण एकाच बैठकीत करायचं, त्याच्यानंतर जेवण वगैरे करून नाही करायचं, जेवणाच्या वगैरे आधी करायचं. तर बघा, पारायण कधीही करू शकतो आपण, दुपारची 12 ते 12:30 वेळ टाळून कधीही करू शकतो, पण आपलं मन स्थिर राहत नाही कोणतीही सेवा करते वेळेस. त्यावेळेस काय करायचं, सकाळी सेवा करून घ्यायची. उठल्यावर आपली स्वतःचा आवरून सकाळी सेवा केली की आपलं मन प्रसन्न असतं, मनात कोणतीही विचार नसतात, आपलं माइंड एकदम फ्रेश असतो सकाळी सकाळी. आणि त्या याच्यात सेवा जर केली तर एकदम छान सेवा होते आणि त्या सेवेचं अधिक पटीनं आपल्याला फळ पण मिळत असतं. दुपारी वगैरे सेवा जर केली तर दिमाग आपल्या माइंडमध्ये अनेक सारे विचार असतात, कामं असतात, गोंधळ असतो आणि मग सेवेमध्ये एकाग्रता आपली लागत नाही. त्यासाठी सकाळी सेवा करून घ्यायची. तर एक आसनी म्हणजे एका बैठकीत सेवा करायची.
देवघरासमोर वगैरे पारायणाला बसू शकता. ग्रंथ जर उचलता आला म्हणजे बघा तिथेच ठेवता आला 7 दिवस ठेवू शकता एकाच जागी, जसं गुरुचरित्राचा ग्रंथ ठेवतो तसा. नाहीतर उचलायचा असेल तर उचलू पण शकता तुम्ही. तर पारायण करते वेळेस संकल्प करायचा. काही काम असेल तुमचं तुम्हाला असं वाटतं असेल माझं हे काम व्हावं, त्याच्याविषयी संकल्प करून सेवा करा. नुसती स्वामींसाठी सेवा करायची असेल तर संकल्प करायची गरज नाही आहे. त्याच्यानंतर पारायण करते वेळेस दिवा अगरबत्ती देवासमोर चालू ठेवायची आणि पूर्ण 7 दिवस त्याचे 7 पारायण करायचे, म्हणजे एका दिवशी एक पारायण पूर्ण करायचं आहे. आणि एकूण त्याच्यात 7 अध्याय आहेत, एकदम सोपे अध्याय आहेत, छोटे छोटे अध्याय आहेत, त्याच्यामुळे अर्ध्या पाऊण तासात तुमचे पूर्ण पारायण त्याचं होऊन जातं. एरवी पण आपण त्याचं पारायण केलं पाहिजे गुरुवारी, कारण गुरुवार हा दत्त महाराजांचा वार आहे, गुरूंचा वार आहे आणि ही गुरूंसाठी सगळ्यात प्रभावी सेवा आहे. आपल्या गुरूंच्या चरणी आपण ही सेवा रुजू करणार आहोत स्वामी समर्थ पुण्यतिथीनिमित्त. तर म्हणजे पूर्ण गुरुचरित्राचं पारायण केल्याचं आपल्याला फळ मिळत असतं ह्या संक्षिप्त गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण आपण केलं तर. त्याच्यामुळे इतका प्रभावी हा ग्रंथ आहे. त्याच्यामुळं तुम्हाला जर गुरुचरित्राचं पारायण करणं शक्य नाही आहे तर संक्षिप्त श्री गुरुचरित्र तुम्हाला स्क्रीनवर त्याचा फोटो दिसेल, तसा ग्रंथ धार्मिक दुकानात जाऊन कुठूनही तुम्हाला भेटून जातो, आणायचा आणि त्याचं पारायण करायचं. एरवी पण आपण त्याचं पारायण करू शकतो, गुरुवार बघून करायचं पण, तर नक्की करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी आणि परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.